राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्या मंदिर तर्फे शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांचं ढोलताशांच्या गजरात गुलाब पुष्प देऊन स्वागत करत करण्यात आला. धुळे शहरातील गोंधळ रोड लगत असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च माध्यमिक विद्या मंदिर आणि माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आज शाळेचा पहिला दिवस असल्यानं शाळा उत्सव या ठिकाणी राबवण्यात आला. आज सोळा जूनला शाळा कार्यक्रम पार पडला. पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचं मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन ढोल पथकाच्या साहाय्यानं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. समग्र शिक्षण अभियानाअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक आणि संस्थेतर्फे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर, गणवेश, वह्या, पेन, पेन्सिल, पाटी वाटप करण्यात आले.
शिक्षणासाठी आणि आपला उत्थान व्हावा, आपला उद्धार व्हावा याच्यासाठी आपल्या महापुरुषांनी शिक्षणासाठी आंदोलन केलं. काय केलं? शिक्षणासाठी आंदोलन केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तात्यासाहेब गोविंदराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फातिमा शेख, संत गाडगे महाराज, संत तुकोबा महाराज, हे जे लोक आहेत यांनी काय केलं? संत तुकडोजी महाराज यांनी फक्त शिक्षण आपल्याला भेटलं पाहिजे म्हणून आयुष्यभर आपलं पूर्ण आयुष्य रक्ताचं पाणी करून आपल्यासाठी वाहिलं. तेच झालं, आपण वीर एकलव्य पाहतो की त्यांना शिक्षण मिळालं नाही, परंतु लांब बसून ते धनुर्धारामध्ये इतके चॅम्प इतका चॅम्पियन झाले, शेवटी ते पुढं जाऊन त्यांनी दुसऱ्याला शिकू नये म्हणून त्यांचा अंगठा कापून घेण्यात आला. ही त्यावेळची मनुस्मृती होती. आणि आज संविधानाचं राज्य आहे आणि या संविधानाने तुम्हा आम्हाला सर्वांना शिक्षणाचे अधिकार दिले. कोणामुळे? या महापुरुषांमुळे दिले. म्हणून मित्रांनो, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी प्राणाची आहुती दिली, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला शिक्षणाची गंगोत्री खुली केली, त्यांच्या आदर्शानुसार, त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण शिक्षणाची कास धरायची आणि नेहमी शिक्षण घ्यायचं. आणि आता आमचे दोन्ही सहकारी साहेबराव आप्पा आणि दादा यांनी खूप अनमोल मार्गदर्शन केलं की मराठी शाळेचे पोरं का स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतात, त्याचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आपली शिक्षणाची गंगोत्री आत्मसात करायची आणि महापुरुषांना आपण एक भावपूर्ण आदरांजली ज्याला म्हणतो की आपण शिकलो, आपण एक आपण त्यांच्या विचारांनी zero point zero five percent जरी काम केलं तरी त्यांच्या विचारा विचारांची शिदोरी आपल्या सोबत आहे, आत्मसात आहे, असं ते सिद्ध होत असतं. म्हणून आज आपण सर्वजण संकल्प करूया आणि पहिल्या दिवसापासून आपल्या महापुरुषांनी दिलेल्या रस्त्यावर चालूया आणि जो रस्ता त्यांनी दिला आहे, म्हणूनच बाबासाहेब म्हणायचे शिक्षण हे काय वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन करा आणि मग ते घुरघुरतो माणूस, घुरघुरतो म्हणजे वाघ होतो का? नाही, तर तो अन्यायाविरुद्ध बंड करतो, तो शिक्षणाविरुद्ध, आपल्यावर होणाऱ्या अत्याचार विरुद्ध. आणि आपण जेव्हा सक्सेस होतो त्यावेळेस त्याला म्हणतात की वाघासारखा घुरघुरायला लागला, ती उपमा त्याला वाघाची दिलेली आहे. आलं लक्षात? समजलं? एवढं बोलून माझे दोन.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव आप्पा पाटील, माजी समाज कल्याण सभापती शांताराम राजपूत, राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था अध्यक्ष संजय अण्णा भामरे, नगरसेवक औरंगाबाद ठाकरे, नगरसेवक वंदना भामरे, शालेय व्यवस्थापन समिती रवींद्र ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते देविदास वाघ, संतोष बोरसे, पालक आशाबाई भामरे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. यांसह शिक्षकवृंद, कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.